सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सीपी मुंबई पोलीस भरती जी की पूर्ण होऊन जवळजवळ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेले आहेत. इथपर्यंतचा प्रवास आणि इथपर्यंत विद्यार्थ्यांनी घेतलेल्या टप्प्यानंतर आता गोष्ट खूप महत्वाची की सर मग अजून काय आहे का की वारंवार काही मुलांकडून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल संधी गेली असेल किंवा इतर ज्या शंका होत्या मुलांच्या की सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं झालं, काही मुलं डिस्क्वालिफाय झालेत का, कारण की मुलं डिस्क्वालिफाय झाली तर मग वेटिंगची मुलं वरती येतील किंवा अशा पद्धतीने जे काही गणित आहेत त्या गणिताचं जरासं आम्हाला विश्लेषण करा. त्यानंतर कागदपत्र चेकिंग कसे झाले, त्याचे प्रॉब्लेम काय आहेत का, तो पण विषय होता. शेवटची संधी कशी दिली जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी, त्या विद्यार्थ्याकडून चुकून जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलं असेल, माहीत नसेल वगैरे, तर त्याच्यासाठी सुद्धा परिपत्रक आलेलं आहे डिपार्टमेंटचं, ते परिपत्रक विश्लेषण सुद्धा या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत. नंतर तिसरा विषय आहे की वेटिंगला किती संधी आहे, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. त्यानंतर व्हिडिओ असेल की वेटिंगला कशा पद्धतीने संधी दिली जाते, किती पॉसिबिलिटी असते, वेळ किती लागतो, त्याचे रूल्स रेग्युलेशन काय, कशा पद्धतीने जी आर आहेत, कुणाकुणाला संधी दिली जाते, अशा पद्धतीने सगळे विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. पाचवा विषय खूप महत्वाचा, पुढील डिपार्टमेंटचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे की आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे डीव्ही झाला, अजून एक संधी दिली आणि त्यानंतर पुढची प्रोसेस कशा पद्धतीने असेल, त्यासाठी किती वेळ लागणार याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचं की मेडिकल कधी होणार, असे काही पाच सहा प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण देणार आहोत. तो अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे, जवळजवळ पाच ते सहा घटक एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करतोय. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या भरतीसाठी अतिशय महत्वाचा चॅनल असेल आणि सीपी मुंबई भरतीसाठी तर अतिशय महत्वाचा चॅनल लक्षात ठेवायचा. तो अशा पद्धतीनं सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहेत महत्वाचे, ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. पहिला आपण जे की शेवटच्या संधीबद्दल जे काही ऑफिशियल परिपत्रक आलं डिपार्टमेंट कडून त्याचे एक आपण मार्गदर्शन करूयात आणि तदनंतर मग पुढच्या गोष्टीकडे आपण वळूयात. तर पोलीस आयुक्त कार्यालय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद म्हणजेच तुमचं बॅट्समनचं व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस साठी सूचना आलेल्या आहेत. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर असलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी अंतिम संधी देण्याबाबत, म्हणजे जे की तीन तारखेला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं होतं, त्यानंतर त्याच्या आधीच मला वाटते मी आठ ते नऊ दिवसापूर्वी सांगितलं होतं की मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तीन तारखेपासून सुरू झालेलं होतं, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी सुद्धा ज्या काय महत्वाच्या भरतीबद्दल जे काही सूचना होत्या, जे काही अपडेट होतं ते महाराष्ट्रामध्ये ऑथेंटिक देणारं एकमेव चॅनल आपल्याला लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे की पाठीमागे डीबी झालेला होता दिनांक तीन ते अकरा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत सुद्धा मी सांगितलं होतं की सीपी सरांचेच आदेश होते डायरेक्टली की अकरा तारखेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, हा जो डीव्ही आहे ते पूर्णपणे संपवायचा आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. अकरा तारखेपर्यंत म्हणजे आज अकरा तारीख आहे, तर अकरा तारखेपर्यंत सगळे डीव्ही होतील आणि ज्यांची संधी राहिलेली आहे त्यांना संधीला हे परिपत्रक काढलेलं आहे, ते परिपत्रक आता आपण बघणार आहोत. त्यासाठी संदर्भ पण दिलेला आहे, संदर्भ वाचत नाही. बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस च्या अंतिम जे काही निवड यादी आहे त्या समावेश असलेल्या पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद व कारागृह शिपाई पदाच्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेली असून सदर कागदपत्र पडताळणी प्रक्रियेकरता काही उमेदवार गैरहजर राहिले आहेत. म्हणजे ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस होती डीव्ही, त्या डीव्ही मध्ये ज्यांचं ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यांचा विषयच नाही, पण काही उमेदवार हे गैरहजर आहेत. याचा विषय अशा पद्धतीने आहे की कॉन्स्टेबलला कोणीही गैरहजर राहत नाही. विषय असा आहे की ज्यांची डबल पोस्ट, ट्रिपल पोस्ट निघलेले आहे किंवा अदर सेंट्रल गव्हर्नमेंटला पण गेलेले असेल कोणतर, हीच विद्यार्थी अबसेंट असतात आणि जाणून बुजून एक दोन ते तीन टक्केच पोरं हे गेलेले नसतील, एवढाच विषय असतो. बाकी सगळं मुलं गेलेले आहेत. आता अबसेंटचं प्रमाण कुठं आहे तर सगळ्यात महत्वाची पोस्ट म्हणजे कॉन्स्टेबल, तिथं कोणी सोडत नाही जागा. कॉन्स्टेबल नंतर चालक असेल, नंतर कारागृह असेल, नंतर बॅट्समन असेल. सो अशा पद्धतीने सगळ्यात जास्त जागा किंवा सगळ्यात जास्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जिथं झालं नाही ती म्हणजे डबल पोस्ट आणि ट्रिपल पोस्ट काढलेली मुलं, आणि ते घटक म्हणजे तुम्हाला चालक असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल. कारण की आता पूर्ण अपडेट आपण डेली सगळे अपडेट घ्यायला लागलोय की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात त्यांच्याकडून, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कॉन्स्टेबलला सगळ्यात जास्त अबसेंटी नाही आहे. अबसेंटी ही चालक, कारागृह आणि बॅट्समनसाठी ही अबसेंटी आहे, लक्षात ठेवायचं. कारण की शंभर टक्के ज्यांचे पोस्ट निघाले डबल ट्रिपल त्यांनी मात्र तिकडे जॉईनिंग केलेलं आहे कॉन्स्टेबलचं. याच्या आधी पण तुम्हाला मी सांगितलं होतं की सगळ्यात जास्त पोस्ट घेतली जाते ती म्हणजे कॉन्स्टेबलची, आणि मग खालच्या पोस्ट या राहिल्या जातात. आता त्यातलंच उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपले जे काही विद्यार्थी होते जवळजवळ बहात्तर ते त्र्याहत्तर मुलांनी डबल आणि ट्रिपल पोस्ट काढलेल्या, लक्षात ठेवायचं. मग त्यांना मी आधी सजेशन केलेलं होतं, आधी सूचना दिल्यात ग्रुपवरती की तुम्ही पहिला आपली जी महत्वाची पोस्ट आहे ती घ्या आणि लवकर लवकर दुसऱ्या ठिकाणी जाऊच नका, जेणेकरून तुम्हाला आपले जे अदर हे आहेत मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना लवकर लवकर जॉईनिंग भेटू दे, लवकर लवकर त्यांचं सुद्धा करिअरमध्ये गुलाल लागू दे. मी सांगितलं होतं त्या पद्धतीने आपली विद्यार्थी गेलेली नाही आहेत, लक्षात ठेवा. समोर काय म्हणतोय, सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून कोणत्याही जागा पॅक केलेली नाही. जेवढा विद्यार्थी आपल्याकडून सिलेक्ट झाले त्या विद्यार्थ्यांना मी सूचना दिलेल्या होत्या आणि त्यांनी त्याच पद्धतीने केलं. आणि परिपत्रक मधल्या पहिल्याच पॅसेजमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थी गैरहजर होते, लक्षात ठेवा. आपण तिथं पाठवलेलेच नाही, जाऊच नका म्हणून सांगितले, म्हणजे लवकर लवकर पुढची प्रोसेस होईल. आणि ही आता प्रोसेस तुम्हाला कळेल, म्हणजे फक्त आपली झाली माझी झाली म्हणून झालं असं नसतं. कारण महाराष्ट्रामध्ये खूप गरीब मुलं आहेत, खूप गरीब मुली आहेत जे एक एक मार्काने वेटिंगला आहेत खाली बिचारे, त्यांनी काही घोडं मारलेलं नाहीये. त्यांचं पण सिलेक्शन लवकर होते, त्यांच्या पण आयुष्यामध्ये गुलाल लागू दे, त्यांची सुद्धा प्रगती लवकर होते, त्यांची जे स्वप्न होती वर्दीची लवकर लवकर पूर्ण होते, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने त्यांना विद्यार्थ्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत.
दुसऱ्या पॅरा बघा, जे अतिशय महत्त्वाचं आहे की कागदपत्र पडताळणी प्रक्रियेसाठी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शेवटची संधी देण्यात येत असून गैरहजर असलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सशस्त्र पोलीस कोळे कल्याण कलिना सांताक्रूज मुंबई येथे कागदपत्र पडताळणीसाठी प्रक्रियेसाठी न चुकता उपस्थित राहावे म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजेच बारा तारखेला म्हणजे उद्या सक उद्या बरोबर नऊ वाजता सकाळी त्यांना उपस्थित राहायला सांगितलं. आता जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून राहिलेली मुलं असतील त्यांना उपस्थित राहायला सांगितलेलं आहे आणि जर ती उद्या अबसेंट राहिली तर ती जागा ऑटोमॅटिकली खाली होते. आता ती मुलं अबसेंटच राहणार आहेत, कारण की आम्हाला माहिती आहे ती कोण आली नाहीत. जी double post triple post central गव्हर्नमेंटला post काढलेत, अदर ठिकाणी झाले असतील आणि काहींचे प्रॉब्लेम असतील ते गेलेले नसणार आहेत. फक्त हीच मुलं आहेत, लक्षात ठेवा. जाणून बुजून डीव्ही कोण टाळत नसतं, लक्षात ठेवायचं. आता विषय अशा पद्धतीनं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन न झालेलं आहे त्यांच्यासाठी सूचना जरी असली तर इथं गोष्ट खूप महत्वाची आहे की जी की दोन बल आणि ट्रिपल पोस्ट काढले हीच विद्यार्थी आहेत आणि इथं कोणी जाणार नाही. त्यामुळं उद्या तिथं कोणी जास्त हजर राहणार नाही आणि राहिली तर थोडक्यात एक दोन चार टक्के मुलं असणार, बाकी सगळं असंच असेल. म्हणजे पुढची प्रोसेस फास्ट होणार आहे, पुढची प्रोसेस या गोष्टीमुळे फास्ट होणार आहे. म्हणून आधी जे विद्यार्थ्यांना मान देऊ विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं आपण की जाऊ नका बाबांनो, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांचं मी खरंच आभार मानतोय, कारण त्यांच्यामुळं उद्याचा डीव्ही कॅन्सल होईल आणि तिथं जागा लवकरात लवकर खाली होतील आणि तिथल्या वेटिंगच्या जागा ज्या आहेत त्या खालच्या मुला मुलींना संधी भेटेल, हे मात्र नक्कीच. सो जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण करतो आहे. लक्षात ठेवा, आपले सातशे जी मुलं आहेत जी शंभर टक्के वर्दीवरती येणार होती अशा मुलांना एकत्र करून आपण त्यांच्यासाठी गायडन्स करतोय. सो खूप महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत मी क्लिअर केलेला आहे. तर थोडक्यामध्ये ज्यांचे ज्यांचे डीव्ही राहिले त्यांच्यासाठी उद्याचा एकच दिवस दिलेला आहे, बारा तारखेला सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. आणि उद्याच्या दिवसात जर तुम्ही अनुपस्थित राहिला तर ती ऑटोमॅटिक जागा खाली होणार आणि खालच्या वेटिंगच्या मुलांना संधी भेटणार. सो त्यांचा सुद्धा फायदा आम्ही बघतोय, लक्षात ठेवायचं. उमेदवारांनी त्याच्या आवेदन अर्जात नमूद केलेल्या सामाजिक समानता आरक्षण व इतर आवश्यक प्रमाणपत्राच्या नोंदीप्रमाणे प्रमाणपत्राची पीडीएफ जी आहे, जी पाठीमागे तुम्हाला मी सांगितलेलं होतं की result dot aromas dot com Mumbai police या संकेतस्थळावर अटॅच केलेला ज्या काही केलेल्या असतील त्या त्या सगळ्या घेऊन यायला सांगितलेलं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं. आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या मगापासून तुम्हाला मी क्लिअर केलेल्या आहेत. आता ही झाली गोष्ट की शेवटची संधीबद्दल अतिशय महत्वाची सूचना. आता दुसरं कागदपत्र चेकिंगचं कसं काय काय झालं हे वगैरे वगैरे. तर कागदपत्र चेकिंगच्या साठी लक्षात ठेवायचं, कॉन्स्टेबलसाठी सगळे विद्यार्थी प्रेझेंट होते, तर नंतर मग चालक, कारागृह आणि बॅट्समन अशा पद्धतीने थोडं थोडंसं हा जो रेशो आहे तो अबसेंटीचा रेशो वाढत गेलेला होता. समज काय म्हणतोय म्हणजे कमीत कमी एक चालकसाठी एक पंधरा टक्के आणि कारागृहासाठी एक वीस टक्के आणि बॅट्समनसाठी बऱ्यापैकी मुलं होती. सो अशा पद्धतीनं हे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र ओकेमध्ये चेकिंग झालेले जे आलेले होते त्यात पण प्रॉब्लेम काय आलेले आहेत, तर कशा पद्धतीने प्रॉब्लेम आलेले आहेत की विद्यार्थ्यांना माहीत नसतं की सामाजिक समांतर आरक्षण म्हणजे काय. त्यासाठी प्रत्येक सामाजिक सामाजिक किंवा समांतर आरक्षणाचे जे काही घटक असतील तिथून कशा पद्धतीने ते सर्टिफिकेट व्हेरीफाय करावं लागतं, काय करावं लागतं काही माहीत नव्हतं. जी मुलं अशीच आलेली होती त्या मुलांना मात्र डिस्क्वालिफाय केलेलं आहे. आणि ह्याच्या आधी पण बोललेलं होतं की दोन ते चार टक्के मुलं ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद होतात आणि सेम त्या पद्धतीने झालेलं आहे, लक्षात ठेवा. सो आता विषय अशा पद्धतीने आहे की कॉन्स्टेबलला सिलेक्ट झालेल्या मुलं मुलींमधून हे जे असे प्रकरण झालेत की कास्ट व्हॅलिड कुठूनपासून असतोय, म्हणजे कास्ट जी सर्टिफिकेट असते ते कुठून कुठूनपर्यंत व्हॅलिड असते, कशा पद्धतीने असतात, फॉर्म कसं पाहिजे, कुठल्या इयरचं डॉक्युमेंट पाहिजे, कुठल्या तारखेचं पाहिजे, नंतर क्रॉस व्हेरिफिकेशन असेल किंवा जे की व्हेरीफाय असेल डॉक्युमेंट ते संबंधित विभाग जो असेल, घटक जो असेल सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा, त्यांच्याकडून व्हेरीफाय करावं लागतं. सो अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना माहीत नाही, समांतराच्या समांतर आरक्षणाचा दावा केले, डायरेक्टली सिलेक्टेड झालेले आहेत आणि तिथं आल्यानंतर जे की मूळ प्रमाणपत्रासोबत व्हेरीफाय केलेलं त्याचे काही पत्र असते ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात. अशा पद्धतीनं कॉन्स्टेबलसाठी एक ते दोन टक्के मुलं मुली ही हे झालेले आहेत, डिस्क्वालिफाय झालेले आहेत. चालकसाठी आणि चालक, कारागीर आणि बॅट्समन साठी सुद्धा मुलं दोन ते चार टक्के डिस्क्वालिफाय झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. फक्त त्यांना माहीत नव्हतं की बाबा काय प्रकरण असतं, कशा पद्धतीनं असतं, म्हणजे माझ्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे आणि म्हणून त्याच्यावरती मी दावा करतोय तर हे चुकतंय. एक म्हणजे ते ऑफिशियल टुर्नामेंट पाहिजे, ऑफिशियल टुर्नामेंट सोबत त्याची I O सीची मान्यता वगैरे सगळं, स्कूल गेम मान्यता, युनिव्हर्सिटी मान्यता, हे मान्यता, ते मान्यता, सगळ्या गोष्टी सोबत तुम्ही जर रँक मिळवला असेल वन टू थ्री किंवा तुमचं गोल्ड सिल्वर ब्रॉन्झ जरी असेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकताय. पण हे सगळं असल्यानंतर तुम्हाला बालेवाडी येतं, तुम्हाला स्पोर्ट्स व्हेरिफिकेशन करावं लागेल आणि ते स्पोर्ट्स व्हेरिफिकेशन आल्यानंतरच तुम्ही दावा करू शकताय. ते सुद्धा व्हेरिफिकेशन संबंधित भरतीचं जे की लास्ट डेट होती ती लास्ट डेट संपायच्या अगोदरचं पाहिजे, तर आणि तरच तुम्ही दावा करू शकताय आणि तर आणि तुम्हाला तुम्हाला ती पोस्ट भेटणार लक्षात. असं एका स्पोर्ट्स डिपार्टमेंट सांगितलं. अशा पद्धतीनं प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असतील, एक्समॅन असतील रिस्पेक्टेड, त्याच पद्धतीने होमगार्ड असतील आणि पदवीधर अंशकालीन असतील, पोलीस पाल्य असतील, सगळं सगळ्याच्या सगळ्या ह्या मुलांना हे असं व्हेरीफाय करावंच लागतं, त्याशिवाय ते दावा करू शकत नाहीत. सो असे थोडक्यामध्ये काही मुलं मुली बाहेर पडलेले आहेत आणि ह्याच्यामुळे सुद्धा खालच्या जागा ह्या वरती मुलांना मिळणार आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं कागदपत्र कसं झालं ते पण सांगितलं आणि प्रॉब्लेम काय आलेत हे पण तुम्हाला मी सांगितलं. याचा फायदा वेटिंगच्या मुलांना शंभर टक्के होणार आहे. आता वेटिंगला किती संधी आहे, आता जसं मगापासून सांगितलं की वेटिंगला संधी आहे, सगळ्यात जास्त वेटिंगला संधी तुम्हाला चालक, कारागृह ह्या दोन्ही घटकाला लक्षात ठेवायचं, बॅट्समनच्या जागा कमी होत्या. सो चालक आणि कारागृहासाठी सगळ्यात जास्त वेटिंगच्या संधी आहेत. आता वेटिंगवरती पुढचा व्हिडिओ असणार आहे की कशा पद्धतीने वेटिंग उचललं जातं, कधीपर्यंत उचललं जातं, पाठिमाचा अनुभव काय आहे किंवा त्याचा जी आर कशा पद्धतीने आहेत किंवा सगळंच घटक जे आहे ते यानंतरच्या व्हिडिओमध्ये असेल. पण वेटिंगला संधी शंभर टक्के आहे, फक्त चालक आणि कारागृहाला सगळ्यात जास्त संधी आहे. कॉन्स्टेबलला एक ते दोन टक्के आणि बॅट्समनला एक ते दोन टक्के लक्षात ठेवायचं.
चौथा घटक खूप महत्त्वाचा की मेडिकल कधी हा एक विषय आहे. आता मेडिकल कधी हा विषय, आता हे बारा तारखेला त्यांचं एक शेवटची संधी म्हणून दिले जाईल, तदनंतर एखादी परत एकदा दिली जाऊ शकते, पण देणार नाहीत हे शंभर टक्के. पण एक संधी आता दिलेली आहे बारा तारखेला. बारा तारखेनंतर पुढची लिस्ट लावण्याचा प्रयत्न असेल आणि आता लिस्ट लावल्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे कॉन्स्टेबलला काय जास्त उलथाफेर होणार नाहीये. फक्त चालक आणि कारागृहासाठी जी वेटिंगची मुलं आहेत ती वेटिंगची मुलं पहिला वर घेतील आणि वर घेतल्यानंतर मग मेडिकलच्या प्रोसेस ज्या आहेत त्या नंतर चालू होतील. तरी सुद्धा मार्च एंड ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान हे सगळं जे आहे मेडिकल ते ऑफिशियल सुरू व्हायला सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यामध्ये पुढच्या अजून एक दोन प्रोसेस आहेत, त्या दोन प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला मेडिकलला सुद्धा बोलवलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. घाबरून जायची काही गरज नाही. आणि जॉईनिंगच्या वगैरे नंतरचा विषय तो अपडेट तुम्हाला घेऊन या दोन दिवसामध्ये कळवून देईल मी, लक्षात ठेवायचं. सो मेडिकलचा सुद्धा विषय सांगितला. पाचवा विषय खूप महत्त्वाचा, तर पुढील कसं नियोजन असणार, जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं त्या दोन तीन स्टेप ज्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय जे की पुढच्या प्रोसेस आहेत, मेडिकल असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी जॉईनिंग असेल, त्या पूर्ण होणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. सो आताच्या घडीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा घटक खूप महत्त्वाचा होता, जे की तीन तारखेपासून सुरू झाला, अकरा तारखेला क्लोज होतोय. बारा तारखेला एक शेवटची संधी आणि तदनंतर परत लिस्ट लागेल. लिस्ट लागल्यानंतर जी मुलं येणार नाहीत हा एक विषय होतोय परत एकदा, जी मुलं अबसेंट असतील किंवा ज्या जागा होत्या तेवढ्या जागा जर भरल्या नसतील तर त्या पद्धतीने वेटिंगच्या लिस्टमधली जी मुलं असतील एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरनुसार सगळे वर उचलले जातील आणि त्या पद्धतीने परत लिस्ट करून त्यांची डीव्ही केली जातील, परत त्यांची मेडिकल केली जातील, परत त्यांची लिस्ट असेल आणि त्या पद्धतीने परत जॉईनिंग असेल. अशा पद्धतीने ही प्रोसेस इथून पुढे होत राहणार आहे. फक्त पहिली मुलं जी फ्रेश असतात ती फ्रेश मुलांचं सगळं लवकर होते, म्हणजे पहिल्या मेरिट यादीमध्ये असलेली मुलं लक्षात ठेवायचं, त्यांची जॉईनिंग पण लवकर होते, त्यांची ट्रेनिंग संपूपर्यंत इकडे जी की वेटिंगची लिस्ट असते ते लागत असतात. एवढी मोठी प्रोसेस असते, लक्षात ठेवा. सो याच्या आधी पण मी सांगितलेलं होतं की ज्या मुलांना यायचं आहे त्यांनी मेरिटमध्ये या, वेटिंगवर आल्यानंतर व्हेंटिलेटरवरती जाण्याची आवश्यकता असते, लक्षात ठेवायचं, कारण की होईल ना होईल सांगताच येत नाही. पाठीमागचा इतिहास बघितला तर पुढची भरती होऊन भरती संपत आली तर सुद्धा वेटिंग लिस्ट लागतात दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीची, लक्षात ठेवा. सो काही ज्या भरती आहेत त्या भरतींचा इतिहास मी तुम्हाला मी सांगितला थोडक्यामध्ये. सो अतिशय महत्वाची गोष्ट होती की पाठीमागचं कशा पद्धतीने झालं सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, प्रॉब्लेम काय आलेले होते, शेवटची संधी कशा पद्धतीने दिली जाते गेली गेली आणि ती किती तारखेला आहे, म्हणजे बारा तारखेला आहे, सकाळी नऊ वाजता सगळ्यांना एकत्र बोलवले. त्यानंतर वेटिंगला कशी पद्धतीने संधी आहे, किती प्रकारच्या संधी आहेत ते पण सांगितल्या. नंतर पुढील संधी किंवा पुढील नियोजन कसं असणार डिपार्टमेंटचं हे पण सांगितलं आणि त्याच पद्धतीनं मेडिकल कधी होईल याची सुद्धा सूचना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता की मुंबईचा विषय सर कशा पद्धतीने झाला, काय झाला वगैरे वगैरे. आणि सलग चार पाच ते पाच सहा दिवस झाला तुमच्यासोबत मला व्हिडिओ बनवता आलेला नाहीये, पण आता स्टेप बाय स्टेप वेळ काढून तुमच्यापर्यंत पोहोचतोय. सो अतिशय महत्त्वाची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आवडला असेल तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करा आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला ह्या नवीन पोलीस भरतीची अपडेट ही अप टू डेट पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत ऑथेंटिक पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.